नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपल्याकडे फक्त 6 ते 7 दिवस बाकी राहिलेले आहेत फायनल एक्झामसाठी. या 6 ते 7 दिवसामध्ये पूर्ण फोकस आपल्याला गणितावर करायचा आहे. अगदीच सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये गणितं कसे करायचे हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. आता फक्त आपल्याला सराव करायचा आहे. आधी उशीर न करता मी हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. माहिती आहे तुम्ही चॅनलवर नवीन नाही आहात, पण जे कोणी नवीन असतील त्यांच्यासाठीच हे सांगितलेलं आहे. अधिक उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करतोय. बघा विद्यार्थ्यांनो, जी संख्या दिलेली आहे त्या संख्येला भागिले 15 दिलेला आहे आणि सरळ रूप द्यायला सांगितलेलं आहे. भागाकाराचं गणित आहे, संख्या खूप मोठी आहे आणि असं वाटतं की खूप अवघड आहे काही की, पण काहीच नाहीये. ज्यावेळेला अशा गणितं येतात त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला माहितीच आहे. आता बघा, या संख्येला आपल्याला 15ने भागायचं आहे. आता 75 15च्या पाड्यात आहेच हे आपल्याला माहितीच आहे. मग पटपट विद्यार्थी काय करतात माहिती का, लगेच 15 5 75, 15 5 75 असा करून भाग देतात, पण तसं करायचं नाही. 15 1 15, 15 5 75. आता 7 हे 15 पेक्षा लहान आहे त्यामुळे शून्याचा भाग बसतो. परत 15 5 75, परत 7 येतं, परत शून्याचा भाग 15 5 75 आणि परत 0, म्हणजे 50 50 50 हा आपला भागाकार असणार आहे आणि हा भागाकार आपल्याला मिळतोय ऑप्शन नंबर सी मध्ये. अतिशय सोपं गणित आहे. याच्यानंतरचं गणित बघूयात आपण. गणित क्रमांक 2, 19 ते 92 पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या आहेत असं विचारलेलं आहे. 19 ते 92 पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या विचारलेल्या आहेत. आता त्या किती आहेत, मग आता मोजत बसायचं का 1 2 3 4? नाही. यासाठी एक सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, ते सूत्र बघा कोणतं आहे. एकूण नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या बरोबर कंसात शेवटची संख्या, शेवटची संख्या वजा पहिली संख्या कंस बंद अधिक 1. ठीक आहे. आता बघा शेवटची संख्या कोणती आहे, 92 आहे. ठीक आहे, वजा पहिली संख्या कोणती आहे, 19 आहे आणि अधिक 1. आता शेवटच्या संख्यामधून पहिली संख्या वजा करायची, 92 मधून 19 गेले 73 आले आणि 73 मध्ये आपल्याला अधिक 1 करायचं बरोबर 74. कुठं आहे असं ऑप्शन, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. चला विद्यार्थ्यांनो बघूयात पुढचं गणित काय आहे ते. गणित क्रमांक 3 मध्ये काय सांगितलंय, 48चे मूळ अवयव काढण्याची पद्धत आपल्याला माहितीच आहे. आपण मूळ अवयव आतापर्यंत खूप वेळा काढलेले आहेत. आता 48चे मूळ अवयव म्हणजे 24 दोन्ही 48 आहे की नाही, म्हणजे 2 गुणिले 24. आता आपल्याला या 24चे अवयव पाडायचे आहेत, म्हणजे काय करणार आपण, हे 2 गुणिले 2 गुणिले 12. ठीक आहे, आता या 12चे मूळ अवयव आपल्याला पाडायचे आहेत. मग काय होईल, हे 2 गुणिले 2 गुणिले 6 दोन्ही 12, म्हणून 2 गुणिले 6. परत या 6चे अवयव आपल्याला पाडायचे आहेत, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, 3 दोन्ही 6 अशा पद्धतीने. तर 1 2 3 4 आणि 3, 1 2 3 4 आणि 3. तर ऑप्शन काय मिळतं आपल्याला? पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतरचं गणित बघूयात. गणित क्रमांक 4. दोन संख्यांची बेरीज 73 21 45 आहे की नाही, 73,21 2145 आहे. तर त्यातील एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा 4553ने मोठी आहे, तर मोठी संख्या आहे असं विचारलेलं आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं, याचं एक सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, ते सूत्र लिहायचं. बघा अगोदर सूत्र काय आहे, मोठी संख्या बरोबर आपल्याला मोठी संख्या काढायची आहे की नाही, मोठी संख्या बरोबर दोन संख्यांची बेरीज अधिक दोन संख्यातील फरक भागिले 2 करायचा. आता दोन संख्यांची बेरीज किती सांगितलेली आहे, ती संख्या आपल्याला लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, नंतर त्यातील एक संख्या किती सांगितलेली आहे ती संख्या आपल्याला सूत्रानुसार मांडून घ्यायची आहे आणि भागिले काय करायचं आहे 2. आता दोन्हींची बेरीज करा, 5 आणि 3 किती झाले, 8 झाले, 5 आणि 3 8, 5 आणि 4 9 झाले, नंतर 5 आणि 1 6, 4 आणि 2 6, 3 अशी 3, 7 अशी 7, त्याला भागिले 2 करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, भाग घालून घेऊया. बे एक बे, बे त्रिक 6, 1 उरला, बे सखून 12, 1 उरला, बे आठी 16, बे त्रिक 6, बे चोक 8, 1 उरला, 92 18. तर अशी संख्या आपल्याला कुठे मिळते बघा, पर्याय क्रमांक सी मध्ये मिळते. म्हणजे ऑप्शन काय आला आपलं, पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थ्यांनो पुढचं गणित बघतोय. गणित क्रमांक 5. 4, 16, 36 या रचनेतील पुढील 3 अंक आहेत ते. आता काय डिफरन्स आहे किंवा काय फरक आहे किंवा कशा या संख्या आहेत हे लक्षात येणं आपलं गरजेचं आहे. बघा 4 आले, 4 नंतर 16 आले, 16 नंतर 36 आले, मग हे काय आहेत तर या वर्गसंख्या असू शकतात का? बघा 2चा वर्ग जर घेतला आपण तर 4 मिळतो आहे की नाही, परत आपल्याला 3चा नाही, परत 4चा वर्ग घेतला आपण तर तो 16 मिळतो है ना, 6चा वर्ग जर घेतला तर तो 36 मिळतो. या संबंधावरून काय लक्षात आलंय की समसंख्या 2, 4, 6 या समसंख्या घेतलेल्या आहेत. मग आपण 8चा वर्ग घेऊन बघूया, 10चा आणि 12चा वर्ग घेऊन बघूया, कारण त्यांनी आपल्याला पुढच्या संख्या विचारलेल्या आहेत. बघा 8चा वर्ग जर घेतला तर 8 8 64, 10चा वर्ग घेतला तर आपण 100 आणि 12चा वर्ग जर घेतला तर 144. हे ऑप्शनमध्ये दिसतंय का आपल्याला? 64, 10, 100 आणि 144 असं ऑप्शन मिळतं आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये. म्हणजे निश्चितच याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर बघा पुढचं उदाहरण काय आहे ते, 3 घंटा अनुक्रमे 12 मिनिटांनी, 15 मिनिटांनी आणि 18 मिनिटांनी इतक्या अंतराने त्या वाजतात. ठीक आहे, म्हणजे त्याचा घटनेचा वाजण्याचा क्रम दिलेला आहे आणि त्या सकाळी 10:30 वाजता एकत्रितपणे वाजलेल्या आहेत. तर त्या पुन्हा परत एकत्रितपणाने किती वेळाने वाजतील किंवा कधी वाजतील असं विचारलेलं आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं, आता हे जे काही मिनिट दिलेले आहेत, तास दिलेले आहेत किंवा एकत्रितपणे वाजण्याची आपल्याला विचारण्याची जी काही त्यांची प्रश्नाची पद्धत आहे त्यामध्ये काय करायचं, अशा गणितामध्ये आपल्याला नेहमी लसावी मसावीचे हे उदाहरण असतात. मी यापूर्वीही तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर आपल्याला याचा लसावी काढायचा आहे. बघा 12, 15 आणि 18, 3 ने भाग घालूया. 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, बेदोनी 4, 5 5 आणि बेत्रिक 6. आता काही आपण भाग घालू शकत नाही. 3 2 6, 6 2 12, 12 5 60, 6 त्रिक 18 आणि 0 म्हणजे 180 भागिले एका तासातील मिनिटं 60 असतात. काटछाट करून घ्या. 6 1 6, 6 त्रिक 18 म्हणजे त्या 3 तासांनी एकत्रितपणाने वाजणार आहेत. आता सकाळी 10:30 मध्ये आपल्याला 3 तास ॲड करायचे आहेत. 10:30 ते 11:30 1 तास, 11:30 ते 12:30 दुसरा तास आणि 12:30 ते 1:30 तिसरा तास. म्हणजे ऑप्शन काय मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक सी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच नवीन सोप्या आणि लवकर एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी सर्वांना ऑल the best.